यांचा हा ग- अ, घरगुती बनवलेला पापड व्यवसाय आहे. पापड व्यवसाय असेल, लोणचा असेल, तुम्ही बघू शकता. आणि यांनी हे मला वाटतं किती वर्षापासून बनवता तुम्ही?
पाच वर्ष झाले.
पाच वर्षापासून बनवता. आणि यांचं हे प्रॉडक्ट आहे, हे अतिशय प्रसिद्ध प्रॉडक्ट आहे.
हो, घरगुती प्रॉडक्ट आहे सगळे.
ताई, काय काय प्रॉडक्ट आहेत आपले?
आपल्याकडे बटाटा चकली, बटाटा वेफर्स, साबुदाणा पळी पापडी, तांदळाचे खिच्चे, गहू कुरडई, वाफेवरची पापडी, त्याच्यानंतर बटाटा किस, अ, मक्याचे पापड, बटाट्याचे पापड, गव्हाची शेवई आणि अ, सांडगे, नाचणी पापड आणि लोणचं.
आपण हे कुठे कुठे विकतात?
प्रॉडक्ट घरी बनवता?
हो, घरी बनवते.
स्वतः बनवतात आणि त्याच्यामध्ये हायजीन मेंटेन करता?
हो हो. हो, शंभर टक्के हायजीन मेंटेन करते.
आपण मिनथडी यात्रेमध्ये वारुळे बंधूंनी स्टॉल टाकलेला आहे. हा गोलवाडा आहे. हा जो कॅन्टीन, हा वाडा फक्त कॅन्टीनला मिळू शकतो. आणि वारुळे बंधूंचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. मला वाटतं बरेच वर्ष आले ते व्यवसाय करतात. मिनथडी यात्रेमध्ये आपण कधीपासून आहात?
आजपासूनच सुरू केले, आजपासून सुरू केलं.
पण याच्या अगोदर मिनथडी यात्रा भरली होती, आपण ते स्टॉल लावला होता का?
नवथा लावला.
ते नको म्हटले.
आम्ही जवळजवळ बारा वर्षे.
कसा व्यवसाय अं, प्रतिसाद आहे लोकांचा?
छान आहे, छान आहे. पहिलाच दिवस आहे तरी पण छान आहे व्यवसायाचा.
हे आहे बाळासाहेब मते. नारायणगावातली पहिली बेकरी जर चालू केली असेल तर मते कंपनी चालू केली आहे. आणि ही मते कंपनी जुन्नरची, बरोबर ना? जुन्नरची मते कंपनी, त्यांनी नारायणगावमध्ये पहिली बेकरी चालू केली. बटर पाव विकणारी मते बेकरी आज नवीन नवीन प्रॉडक्ट तयार करत आहेत. पेस्ट्री आहे, अं, नानकटे आहे. मते साहेब काय सांगाल?
नानकटाई, क्रीम रोल आहे, क्रीम रोल आहे, बरेचसे.
किमरोले बोला, काय सांगाल?
मनथडी यात्रा एकदम एक नंबर आहे.
मिनथडी यात्रेमध्ये तुम्ही कधीपासून येतात?
मी बऱ्याच वर्षापासून, म्हणजे ब- चार पाच चार पाच वर्षापासून पाहतोय मी स्टॉल. आता दुस दुसरं वर्ष आहे.
प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे.
मते कंपनीचा केटरचा सुद्धा व्यवसाय आहे. मते साहेब, तुम्ही या व्यवसायाबरोबर तुम्ही केटर जाहिरात करता का?
करतो ना.
मॅडम, तुम्ही अं, मिनथडी यात्रेमध्ये कधीपासून आलात? कधीपासून स्टॉल लावता तुम्ही?
नाही, माझा हा पहिलाच वर्ष आहे.
पहिल्या वर्षी.
हो.
आपले प्रॉडक्ट काय?
ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे सगळे.
ऑर्गॅनिक प्रॉडक्ट म्हणजे कोणते?
म्हणजे होममेड आहे. मी स- स्वतः बनवते सगळे प्रोडक्ट.
पहिल्या वर्षी मग तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे.
मोनाज कोल्ड स्वीट्स. आज वारुवाडीच्या माजी उपसरपंच मायताई अ, सुद्धा इथे आले आहेत. मायताई, काय अनुभव आहे तुमचा?
छान आहे. स्टॉल लागले ते महिला बचत गट असतील, भगिनी असतील, त्यांना एक अ, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे नागरिकांचा आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध केलाय आणि छान अ, चांगली गर्दी आहे, छान प्रतिसाद पण आहे आणि ह्या वर्षी भरपूर वेगवेगळे अनोखे उपक्रम राबवून खूप खाद्य यात्राचे चांगले स्टॉल लावलेले आहेत.
पण आहे, पाणीपुरी आहे, व्हेज बिर्याणी आणि मासवडी रस्सा पार्सल आहे. अं, इंद्रधनु ग्रुप नारायणगाव मिनथडी यात्रा गेले सतरा वर्ष ही यात्रा यशस्वीपणे पार पाडतायत आणि अं, राजूताई बोरकर आणि त्यांचे जे संचालक मंडळ आहे त्यांनी हा खूप छान प्लॅटफॉर्म आम्हाला इथे उपलब्ध करून दिल्यामुळं महिलांना अं, छान त्याच्यातून व्यवसाय पण करता येतोय, प्लस एक मार्गदर्शन पण छान करता येत, त्यामुळं छान अनुभव छान आहे.